नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा नेतृत्व बिपिनभाई अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीनिमित्त वर्तकनगर ठाणे येथे त्यागमूर्ती माता रमाई पुरस्कार सोहळा सन्मान स्त्री कर्तृत्वाचा, गौरव नारी शक्तीचा ठाणे शहर जिल्हा महिला आघाडीच्या वतीने संपन्न झाला. पुरस्कार सोहळ्यामध्ये पक्षाच्या वतीने विविध क्षेत्रातील महिलांना युवा नेतृत्व बिपिनभाई कटारे यांच्या हस्ते माता रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यामध्ये अनेक दिग्गज महिला, कलाकार, शिक्षिका, रिक्षा ड्रायव्हर, सामाजिक व इतर क्षेत्रात सर्वगुण संपन्न असणाऱ्या महिलांना सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यामध्ये स्थानिक लहान मुलांचे नृत्य, माता रमाई यांच्याविषयी भाषणे, गायन स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त ठाणे जिल्हा शहर महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांनी केले होते. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व भावी मुरबाड विधानसभा आमदार विठ्ठलदादा चौधरी यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यागमूर्ती माता रमाई पुरस्काराने सन्मानित सन्मान मूर्ती: सुनीता कर्नाळकर, समाजसेविका; सिद्धी मेस्त्री, मराठी अभिनेत्री, एक होती राजकन्या, माझ्या नवऱ्याची बायको, फुलपाखरू, लक्ष्मीनारायण, तुला पाहते रे; कल्पना वाघ, नर्स, आरोग्य क्षेत्र; अक्षदा भोईर, सामाजिक क्षेत्र; अनिता यादव, समाजसेविका; सुनीता पाठारे, वाहतूक क्षेत्र, रिक्षाचालक; राणी आरकडी, अपंग क्षेत्र, स्वतः अपंग, दिव्यांग, अपंगांसाठी मदत; करिश्मा धोत्रे, तृतीयपंथींना मोलाचे योगदान; अंजना चव्हाण, कामगार क्षेत्र; गीता मॅडम, शैक्षणिक क्षेत्र, गोरगरीब मुलांसाठी शाळा; मंदाकिनी कटारे, शैक्षणिक क्षेत्र, उत्कृष्ट शिक्षक; वैशाली भोसले, राजकीय क्षेत्र; सुरेखा खैरे, आरोग्य क्षेत्र. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश जनसंपर्क प्रमुख सचिनभाऊ नांगरे, महाराष्ट्र युवा कोअर कमिटी सदस्य हितेशभाऊ भालेराव, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष कैलास जाधव, ठाणे जिल्हा महासचिव भुजंगराव सोनकांबळे, उत्तर भारतीय युवा अध्यक्ष नारायणजी पांडे, ठाणे जिल्हा ठाणे शहर जिल्हा युवा अध्यक्ष साईनाथ खरात, दिवा शहराध्यक्ष रमेशभाई तुपे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा रंजनाताई कदम, मुंबई रिक्षा युनियनचे मेहमूदभाई शेख, मुंबई महिला सचिव आलिया खान, मुंब्रा शहर अध्यक्षा कापडीताई, संध्या कराळे, शालिनीताई राठोड, सिद्धी घाग, वंदना पाताडे, मुंब्रा शहर सचिव वनिता भोईर, ठाणे शहर संपर्क प्रमुख शालिनी राठोड, शास्त्रीनगर विभाग अध्यक्षा रेणुका मैथू, मुंब्रा शहर उपाध्यक्षा व विजय सावळे आदी मान्यवर उपस्थित होते.
ठाणे जिल्हा महिला उपाध्यक्ष दीपाताई जाधव, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष आरोग्य विभाग रंजनाताई भांगे, ठाणे जिल्हा महिला सचिव वंदनाताई होटकर, ठाणे जिल्हा महिला संघटक सुवर्णा औटी यांनी या कार्यक्रमासाठी अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. ठळक वार्ता प्रतिनिधी स्वप्नील सोनावणे, ठाणे.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार क्रांती सूर्य बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले, मा जिजाऊ, मा रमाई या थोर मूर्तींना विनम्र अभिवादन करतो. आज संपूर्ण देशभरामध्ये मा रमाईचं जयंतीचा कार्यक्रम अतिशय उल्हास सादर आज पुणे देशभर साजरा करण्यात येत आहे. त्याच्याच अनुषंगाने आमच्या ठाणे जिल्ह्याच्या महिला कमिटीने आज ठाणे येथे बुद्धविहार सभागृहामध्ये अतिशय सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात मा रमाईबद्दल थोडं बोलतो. जीवनभर साथ दिली बाबासाहेब भीमराव आंबेडकरांना. त्या त्यागमूर्ती वेळ आली तेव्हा त्यांनी स्वतःच्या सोनं काढून गोरगरिबांना मदत केली. अशा त्यागमूर्ती मा रमाई, मा माऊली, आमची रमाई बाई माऊली यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमासाठी खास करून माझ्या माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्यात, त्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांचा धन्यवाद देतो आणि त्यांचा आभारही मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.
पुरस्काराचं जे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्याकडनं आयोजन करण्यात आलं होतं, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे साधारणतः किती दिवसापासून आणि किती वर्षापासून हा पुरस्कार आपल्या पक्षाकडनं त्यागमूर्ती माता रमाई जे महिलांना आपण देत आहे?
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची आज जयंती. त्या जयंती निमित्ताने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कर्तृत्वान स्त्रीचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रेरणेने, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे जोमाने वाटचाल करीत आहेत. त्याच अनुषंगाने महिला देखील कुठे कमी, महिलांची कमी न राहता महिला देखील मोठ्या आघाडीने, मोठ्या हिमतीने, मोठ्या ताकदीने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून काम करीत आहेत. माता रमाईची जयंती आम्ही सालाबादप्रमाणे नेहमीच साजरा करीत असतो, परंतु यावर्षी असा विचार झाला की माता रमाईच्या नावाने कर्तृत्वान महिलांचा या ठिकाणी सत्कार झाला पाहिजे. ठाणे जिल्ह्याच्या महिला पदाधिकाऱ्यांसोबत बोलणं झाल्यानंतर आज हे प्रथम वर्ष आहे. ठाणे जिल्ह्याच्या वतीने आज प्रथम वर्ष पुरस्काराचा आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात माता रमाईचा पुरस्कार आम्ही रमाई जयंतीनिमित्त आयोजित करणार आहोत.
आपण आता आपल्या पक्षामध्ये असंख्य महिलांनी प्रवेश केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आणि आत्ताच निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या लोकसभा निवडणुकीत महिलांना कितपत संधी द्याल?
महाराष्ट्रात आगामी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकाच्या तयारीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे व संपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख नेते पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत. काही लोकसभा मतदारसंघाच्या आम्ही उमेदवारा देखील जाहीर केलेल्या आहेत. त्यात नाशिक, शिर्डी, रामटेक आणि मुंबई मध्य असे 4 लोकसभा मतदारसंघ, त्यानंतर काही विधानसभा मतदारसंघ देखील आहेत. त्याचप्रमाणे आमच्या ज्या महिला आघाडी असतील ठाणे, आम्ही आता सर्वांनी विचार विनिमय करून एक बैठक घेऊन नगरसेवक पदासाठी व महानगरपालिकेसाठी आपल्याला काय तयारी करता येईल, कोणत्या महिलांना प्राधान्य देता येईल, त्यानंतर कोणत्या कार्यकर्त्यांना आपल्याला तिकीट फायनल करून पुढे जाता येईल यासाठी देखील प्रयत्न करणार आहोत.
आपली म्हणजे ठाण्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या पक्षाबरोबर युती आघाडी करण्याचा विचार किंवा बोलणं चालू आहे का?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जो महाराष्ट्रात झंझावात चाललेला आहे, प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात जे असंख्य कार्यकर्ते पक्षात सामील होत आहे, मोठे मोठे कार्यक्रम होत आहेत आणि राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रामाणिक नेतृत्वाला स्वीकारून असंख्य कार्यकर्ते पक्षात येत आहेत. त्यामुळे इतर पक्षात देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या नावाचा बोलबाला व चर्चा अत्यंत जोमाने सुरू आहे. सत्तेतले पक्ष देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला सत्तेत सामील करून घेण्यासाठी आग्रही आहे व राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला सत्तेतले पक्ष आमंत्रित करीत आहेत की आमच्यासोबत आपण युती करून पुढील वाटचाल करावी.